महाराष्ट्राचा सह्याद्री, the untold stories of Sharad Pawar. संरक्षण मंत्री शरद पवार. नव्वदचं दशक सुरू होईपर्यंत महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सर्वात कमी वयात भूषवलेल्या शरद पवारांनी देशपातळीवर स्वतःचं स्थान निर्माण केलं होतं. पंतप्रधान राजीव गांधींच्या हत्येनंतर झालेल्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात काँग्रेसला चांगलं यश मिळालं. शरद पवारांचा दांडगा जनसंपर्क, अभ्यासू वृत्ती, दूरदृष्टी आणि त्यांचं कर्तृत्व लक्षात घेऊन तेव्हाचे नवे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी शरद पवारांना मंत्रिमंडळात घ्यायचं ठरवलं. नरसिंहरावांनी शरद पवारांना गृह, अर्थ किंवा संरक्षण या महत्त्वाच्या खात्यांपैकी हवं ते निवडण्याची संधी दिली. साहेबांनी गुरु यशवंतराव चव्हाण यांच्या पावलावर पाऊल टाकत सव्वीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी संरक्षण मंत्रीपद स्वीकारलं. देशाची संरक्षणविषयक धोरणं ठरवण्यात, राष्ट्रीय शांतता, ऐक्य राखण्यात संरक्षण मंत्र्याची भूमिका महत्त्वाची ठरते. संरक्षण मंत्रालयाचा कारभार हातात घेतल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं या नव्या क्षेत्राचा अभ्यास सुरू केला. दुसऱ्याच दिवशी त्यांनी काश्मीरला जाऊन तिथल्या सीमा भागाची पाहणी करत जवानांशी संवाद साधला. आधीच्या कर्तृत्ववान लोकांची कार्यपद्धती नेमकी कशी होती, त्यांनी कठीण प्रसंगात निर्णय कसे घेतले, हे जुन्या फाईल्स चाळून शिकण्याचा त्यांचा शिरस्ता इथंही कामी आला. यशवंतराव चव्हाणांप्रमाणेच शरद पवार दर सोमवारी तिन्ही दलांच्या प्रमुखांची बैठक घेऊन सुरक्षाविषयक आढावा घेत असत. त्यांनी अधिकारी वर्गाशीही संवाद वाढवला होता. नंतरच्या काळात राष्ट्रपती झालेले missile man doctor A P J Abdul Kalam व कोल्हापूरचे जनरल थोरात हे त्यांचे संरक्षण सल्लागार होते. पवारांनी भारतीय संरक्षण मंत्री म्हणून अमेरिका, चीन, सिंगापूर, मलेशिया यासारख्या देशात संरक्षणविषयक वाटाघाटी करण्यात प्रमुख भूमिका यशस्वीपणे बजावली. सर्व सीमांवर शांतता ठेवली. चीनच्या बाजूच्या सीमेवर खडतर वातावरणात भारतीय सैन्याला पहारा द्यावा लागतोय आणि प्रतिकूल परिस्थितीमुळं मोठा खर्चही होतोय हे साहेबांच्या लक्षात आलं. दोन्ही देशांनी आपापलं सैन्य मागं घेण्याचा निर्णय घेतला तर भारतीय सैन्य दलासाठी मोठा दिलासा मिळणार होता. त्या दृष्टीने प्रयत्न करत चीन आणि भारतीय लष्करात सुसंवाद प्रस्थापित करण्यात संरक्षण मंत्री या नात्यानं शरद पवारांनी महत्त्वाची भूमिका निभावली. जुलै एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांनी चीनला भेट दिली. चीनला भेट देणारे ते पहिले भारतीय संरक्षण मंत्री होते. या भेटीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय झाले. सीमेवरचं सैन्य माघारी घ्यायला चीनकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. दोन्ही देशात शैक्षणिक, वैज्ञानिक, लष्करी देवाणघेवाण सुरू करण्यात आली. त्यांच्या शिष्टमंडळानं चीनच्या भारतीय हद्दीतील कुरापतींविषयी प्रश्न विचारले. अशा प्रकारचा जाब पहिल्यांदाच विचारला गेला होता. दोन्ही देशांचे परस्पर संबंध सुधारण्यास मदत झाली.
भारत आज शस्त्रास्त्र निर्मिती क्षेत्रात आठव्या क्रमांकाचा निर्यातदार देश आहे. याचे संपूर्ण श्रेय तत्कालीन संरक्षण मंत्री शरद पवार यांना जातं. संरक्षण साहित्य निर्मिती हा संरक्षण खात्यातला एक मोठा विभाग. वेगवेगळ्या संरक्षण साहित्य उत्पादन कंपन्यांमधून फक्त देशाला लागेल तेवढंच उत्पादन घेतलं जात होतं. या कंपन्या चालवण्याचा खर्च प्रचंड असतो. त्या काळात देश आर्थिक संकटांचा सामना करत होता. या कंपन्यांचा पूर्ण क्षमतेनं वापर करून तयार उत्पादनं निर्यात केली तर या परिस्थितीवर मात करता येईल असा विचार पवारांनी मांडला आणि प्रत्यक्षात उतरवण्यासाठी पाठपुरावा केला. यामुळे भारतीय शस्त्रास्त्रांना एक मोठी बाजारपेठ मिळाली आणि मोठ्या प्रमाणात परकीय चलन प्राप्त झालं. संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी दूरदृष्टी ठेवून अनेक निर्णय धडाडीने घेतले. देशातल्या सर्वोत्तम बॅलिस्टिक अग्निक्षेपणास्त्राच्या निर्मितीत त्यांनी संशोधकांना कामाचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं. अग्नीचे प्रकल्प संचालक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम होते. अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचा दबाव झुगारून त्यांनी अग्नीची निर्मिती केली. मे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ओडिशातल्या चांदीपूर इथं झालेल्या या क्षेपणास्त्राच्या चाचणीसाठी शरद पवार स्वतः हजर होते. त्यांच्या पुढाकारातून तयार झालेल्या एम बी टी अर्जुन या स्वदेशी बनावटीच्या रणगाड्याचं लोकार्पण फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये करण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पवारांनी तिन्ही सैन्य दलात महिलांना अकरा टक्के आरक्षण असावं असा विचार मांडला आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा केला. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयामुळे संरक्षण क्षेत्राचे अवकाश मुलींना खुलं झालं. त्यामुळेच आज लष्करात सशस्त्र दलातही महिला अधिकारी आपलं कर्तृत्व सिद्ध करत आहेत. आता मुली फायटर विमानं चालवतात, सात समुद्रांच्या सागरी परिक्रमेची मोहीम यशस्वीपणे पार पाडतात. राजपथावर होणाऱ्या संचालनाचं नेतृत्वही महिला अधिकारी करताना दिसतात. म्हणूनच सैन्य दलात लिंग समानता आणून क्रांती घडवणाऱ्या तत्कालीन संरक्षण मंत्री शरद पवार यांना कडकडीत सलाम.